ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ग्राहकांना उत्तम सेवा देणारी दत्त मंदिर चौक, नाशिक रोड येथील सराफी पिढी भंडारी ज्वेलर्स मनमाडकर यांनी आधुनिकतेची कास धरीत नव्या आकर्षक रूपात, नव्या रंगात, नव्या ढंगात आपले दालन ग्राहकांसाठी सज्ज केले आहे. गेल्या 5 वर्षापासून भंडारी ज्वेलर्स मनमाडकर नाशिक रोड वासियांना सेवा देत असून आज नव्याने सज्ज झालेल्या या दालनाचे उद्घाटनासाठी झी मराठीवरील माझी रेशीमगाठ मालिकेची अभिनेत्री प्रार्थना बेहेरे उपस्थित होत्या. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी स्वतः या दालनातील काही दागिने परिधान करून दागिन्यांचे कौतुक केले आणि भंडारी ज्वेलर्सच्या संचालकांना शुभेच्छा दिल्या.
ज्वेलर्सचे खूप खूप आभार व्यक्त करू इच्छिते की त्यांच्यामुळे आज मला नाशिकला यायला मिळालं आणि मला एवढं मोठं प्रशस्त, हो ॲक्च्युली, आणि एवढं मोठं प्रशस्त ह्यांचं हे शोरूम बघायला मिळालं. इथे किती jewelry तुम्ही बघितली असेल, मी घालून मिरवतीये लिटरली.
लवकरच दुसरी शाखा निर्माण होईल.
सो ऑफकोर्स दुसरी कशाला. हां, मला हा कलर कॉम्बिनेशन, ही थीम जी आहे तुमच्या इथली ती खूपच जास्त आवडली आणि तुम्ही ज्या पद्धतीने मी इथे jewelry ही मिरवते तुम्हाला कळत असेल इथे किती छान ज्वेलरीज मिळतात. तर I am sure तुम्ही पण लवकरच व्हिजिट करा, नाशिकमध्ये असाल तर लवकरच व्हिजिट करा. आणि मी पण, मला मजा आली आणि तुम्ही जे म्हणाला की लवकरात लवकर दुसरी काय, मी हीच देवाकडे प्रार्थना करेन की अशा खूप शाखा ओपन होत.
तुम्ही लवकर या, फिल्म अभिनेत्री बनू.
<laughs> Thank you, thank you.
आणि कुठल्या कुठल्या डिझाईन तुम्हाला आवडल्या इथे?
हे घातलंय सगळं बघा, त्याच्यावरनं कळतंय हे किती मोठं मंगळसूत्र. मी असं कधीच इमॅजिन पण केलं नव्हतं एवढं मोठं मंगळसूत्र मी असं कधी घालेन, पण या बहाण्याने आज मला इथे हे घालायला मिळालं. इनफॅक्ट हा हार चोकर पण खूप फॅशन आहे आणि हे काहीतरी यांची अँटिक jewelry आहे which is going with my dress also, so ही पण मी ट्राय केली.
आणि नाशिककरांना काय आव्हान करा?
बस नाशिककर असंच प्रेम करत राहा, माझं पण तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. आणि परत एकदा सांगते, भंडारी ज्वेलर्सच्या या दत्त मंदिर सिग्नलजवळ जे शाखा आहे त्याच्या ओपनिंगसाठी मी आली आहे. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा, नक्की तुम्हाला आवडेल इथे. Thank you.
संचालक निर्मल भंडारी यांनी उद्घाटनानिमित्त 4 सप्टेंबर 2022 ते 8 सप्टेंबर 2022 पर्यंत ग्राहकांसाठी विशेष सवलत जाहीर करीत दालनाची माहिती दिली.
नमस्कार, मी निर्मल भंडारी, भंडारी ज्वेलर्सचा संचालक. आज 4 दिवसासाठी आम्ही 199 रुपये मजुरी, म्हणजे सर्वात कमी, म्हणजे फक्त नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर कस्टमरसाठी आहे.
हॉलमार्क jewelry सगळी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी सर्वांनी लाभ घ्यावा दत्त मंदिर सिग्नल इथे आणि सगळ्यांनी आवर्जून यावं, भेट देऊ शोरूमला, नव्या शोरूमला प्रोत्साहन द्यावा यासाठी आम्ही कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्वांनी यावा.
कुठल्या कुठल्या डिझाईन्स ठेवलेल्या आपण?
सगळ्या डिझाईन्स आहे आमच्याकडे. टेम्पल आहे, रोजगोल्डच्या डिझाईन आहे, अँटिक कलेक्शन आहे, कुंदन कलेक्शन आहे, सगळ्या jewelry आहे. म्हणजे एक पण पॅटर्न असा नाही आहे का जो आमच्याकडे मिळत नाही. ऑल jewelry अवेलेबल आहे, सगळ्या jewelry आहे.
तसेच भंडारी ज्वेलर्स दुकानाच्या उद्घाटन समारंभाला अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, भंडारी ज्वेलर्सचे संचालक निर्मल भंडारी व नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक रोड.
भंडारी ज्वेलर्सच्या या एवढ्या मोठ्या शोरूमच्या ओपनिंगसाठी मला बोलवलं आणि त्या बहाण्याने मला तुम्हा सगळ्यांना भेटता आलं. So thank you so much. आज मला खरंच इथे बोलवलं नाशिकला आणि मी आता जस्ट या jewelry शॉपच्या आत जाऊन पूर्ण शॉप बघितलं आणि ते इतकं सुंदर आहे. मला काय घालू काय नाही असं झालं. मी हे एवढं मोठं मंगळसूत्र घातलंय, पहिल्यांदा घातलंय. ॲक्च्युली नेहा म्हणून जर तुम्ही मला बघितलं असेल तर ती अशी jewelry खूप कमी घालते. प्रार्थनाला पण, म्हणजे मला स्वतःला पण jewelry ची जास्त आवड नाहीये, पण जेव्हा मी म्हटलं हे खरंच असं घालतात लोक, तर त्या म्हणाल्या हो हे ऑर्डरचं आहे आणि असं खरंच घालतात म्हटल्यावर मी सांगितलं मग मी पण थोडा वेळ घालून फिरते, कसं वाटतंय बघू. मला पण खूप मजा आली खरंच हे jewelry शॉप बघून. आणि तुम्हा सगळ्यांना हीच माझी देवाकडे प्रार्थना आहे की अशा खूप खूप एक नाही दोन नाही अशा भरपूर शाखा तुमच्या.